नमस्कार, मी titiksha tawde. Taranganच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज मी तुमच्याबरोबर गप्पा मारणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या आवडत्या सिरियलबद्दल. अं, लहानपणापासून आमच्या घरात भरपूर सिरियल्स बघितल्या गेल्या आहेत आणि जी सिरियल मला आवडायची त्यातली एक आहे अं, जी मी खूप लहानपणी पाहिली आहे, दे धमाल. आणि त्यानंतर जे मला माझ्या अं, काय बरं म्हणतात, मी कॉलेजमध्ये वगैरे असताना किंवा दहावीमध्ये वगैरे असेन तेव्हा, आणि तेव्हा घरी लागायची असंभव, जी सिरियल मला खूप आवडायची. बट कालांतराने मी सुद्धा सिरियल्समध्ये काम करायला लागले आणि अं, माझी प्रत्येक सिरियल माझ्यासाठी वेगवेगळ्या कारणांमुळे अं, खूप जवळची आहे. जशी सरस्वती माझी पहिली मालिका आहे म्हणून ती मला खूप प्रिय आहे. अं, तू अशी जवळी राहा एक रोमॅन्टिक स्टोरी होती आणि ती मी सिद्धार्थ बरोबर केली आहे म्हणून ती माझ्या जवळची आहे. आणि आता आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी, जी मला असं वाटतं की आत्तापर्यंतची सगळ्यात वेगळी मालिका आहे. म्हणजे त्याचं कथानक असं या आधी कधीच टेलिव्हिजनवरती होऊन गेलं नाहीये. त्यानंतर ज्या पद्धतीने स्टोरी प्रेझेंट होते त्या पद्धतीने मला नाही वाटत की मी कुठली सिरियल पाहिली आहे. आणि आज जेव्हा ह्या सिरियलची तुलना करताना असंभवची आठवण काढतात आणि म्हणतात की असंभव अशी मालिका होती, तेव्हा मला खूप छान वाटतं, कारण जी मालिका मला आवडायची त्या मालिकेशी माझ्याच मी आता जी मालिका करते त्याची तुलना होते आणि लोकांना ती इतकी आवडते. सो इतक्या वर्षांनी सुद्धा एखादी मालिका लक्षात राहणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि I hope की सातव्या मुलीची सातवी मुलगी एक तशी मालिका आहे जी बऱ्याच वर्षांनी सुद्धा लोक त्या मालिकेची आठवण काढतील, त्या मालिकेविषयी बोलतील. सो I think सातव्या मुलीची सातवी मुलगी माझी फेवरेट मालिका राहील.